नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि तूर पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये मोठी नरमाई आली. सोयाबीनचे वायदे गेल्या चार वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचले आहेत. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा पॉईंट एकोणनव्वद डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे बारा डॉलर प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीन मागील तीन महिन्यांपासून चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्ये आज काहीशी नरमाई दिसून आली. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत एकाहत्तर पॉईंट शेहेचाळीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील कापूस खंडीचे व्यवहार सत्तावन्न हजार एकोणसाठ हजार रुपये झाले. बाजार समित्यांमधील आवक आता खूपच कमी झाली, पण तरीही कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावात मागील आठवडाभरात काहीशी सुधारणा दिसून आली. सरकारने स्टॉक लिमिटचा कालावधी वाढवल्यामुळे दरात काहीशी नरमाई आली होती, पण बाजारात पुन्हा आधीच्या पातळीवर पोहोचला आहे. तुरीचे भाव सध्या अकरा हजार ते अकरा हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. बाजारातील तुरीची घटलेली आवक आणि चांगली मागणी यामुळे तुरीच्या भावाला सध्या चांगला आधार आहे. तुरीच्या बाजारातील ही तेजी कायम राहील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कांद्याच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून येत आहे. कांद्याचा कमी झालेला सरासरी भाव पुन्हा पूर्वीच्या पातळीकडे वाटचाल करताना दिसत आहे. बाजारातील कांद्याची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली, पण कांद्याचा उठाव कायम आहे. त्यामुळे कांद्याला आज सरासरी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कांद्याची आवक यापुढच्या काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, पण मागणीत होणाऱ्या बदलानुसार बाजारातील दरही बदलू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. देशात मक्याला सध्या चांगली मागणी आहे. मक्याचा वापर इथेनॉल निर्मितीसाठी वाढत आहे. ऊसाचे उत्पादन कमी झाल्याने इथेनॉल उद्योगाने आपला मोर्चा मक्याकडे वळवला. परिणामी पोल्ट्री आणि प्रक्रिया उद्योगासोबतच इथेनॉलमध्येही मागणी वाढली. याचा आधार भावाला होत असून सध्या मका दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते, तर एन सी डी एक्सच्या डिलिव्हरी केंद्रावर मका दोन हजार आठशे रुपयांनी विकली जाते. मक्याच्या भावात आणखी दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंतची सुधारणा पुढच्या काळात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.